नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे रेल्वे स्टेशन येथे सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत. मागील अनेक दिवसांपासून रेल्वे प्रवाशांची असणारी मागणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि फलाट क्रमांक 5 आणि 6 ला आपण पाहू शकतो नवीन पत्रे जे आहे ते मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. 2 वर्षांपूर्वी प्लॅटफॉर्म क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम जे आहे ते रेल्वे विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 वरती तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते रेल्वे विभागाच्या माध्यमातून ताडपत्रीचं शेड बनविण्यात आलेलं, परंतु उन्हाळ्यातही प्रचंड मोठा मनस्ताप जो आहे तो रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागलेला. त्याच्यानंतर आता पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर अक्षरशः पावसात भिजत ठाणेकरांना, ठाण्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रेल्वेने प्रवास करावा लागत होता. मात्र आता आपण पाहू शकतो रेल्वे विभागाच्या माध्यमातून जे आहे ते अखेर फलाट क्रमांक 5 आणि 6 वरती हे नवीन पत्रे जे आहे ते बसविण्यात आलेले आहे. त्यामुळे नक्कीच ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जे आहे तो प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो मिळणार आहे. रोज लाखो प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात आणि अशातच 2 वर्षांपूर्वी प्लॅटफॉर्म क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम जे आहे ते रेल्वे विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते ताडपत्रीचं शेड ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात बसविण्यात आलेलं, परंतु उन्हाळा असेल पावसाळा असेल या दोन्ही ऋतूमध्ये प्रचंड मोठ्या अडचणींचा सामना जो आहे तो रेल्वे प्रवाशांना करावा लागत होता. परंतु आता आपण पाहू शकतो सततच्या पाठपुराव्यानंतर आता खऱ्या अर्थानं रेल्वे प्रवाशांची मागणी जी आहे ती पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि ठाण्याच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 वरती हे नवीन जे आहे ते पत्रे बसविण्यात आलेले आहेत. त्यामुळे नक्कीच येथून प्रवास करताना ज्या अडचणींचा सामना ठाणेकरांना आणि ठाण्यात येणाऱ्या ठाण्यातून जाणाऱ्या प्रवाशांना करावा लागत होता त्याच्यापासून प्रचंड मोठा जो आहे तो दिलासा मिळणार आहे. आता पावसाचे दिवस सुरू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागत होता. महिलांना अक्षरशः पावसामध्ये भिजून प्रवास करावा लागत होता, कारण की जिथे हे पत्रे नव्हते त्याच ठिकाणी जे आहे ते महिला डब्बा होता, त्यामुळे अनेक अडचणींचा सामना इथे करावा लागत होता. आणि आता आपण या ठिकाणी पाहू शकतो हे पत्रे जे आहे ते इथे लावण्यात आल्यामुळे हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के हे देखील ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आले होते. त्यांनीही ही कामे लवकरात लवकर करण्याचे आवाहन जे आहे ते रेल्वे प्रशासनाला केलेलं आहे. त्याच्यानंतर आता बघू शकतो हे काम जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे, काम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकतो रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हे पत्रे जे आहेत ते आता कायमस्वरूपी बसविल्यामुळे हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो रेल्वे स्टेशन परिसरातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि रोज लाखो प्रवासी रेल्वेने प्रवास करत असतात. त्यातच आपण बघू शकतो फलाट क्रमांक 5 आणि 6च्या रुंदीकरणाचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आणि त्याच्यानंतर जे पत्रे इथून काढलेले आता आपण बघू शकतो तब्बल 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ठाणेकरांना हे नवीन शेड मिळालेला आहे आणि रेल्वे प्रवाशांनी इथून ठाणे रेल्वे स्थानकावरून प्रवास करणाऱ्या हा प्रवाशांना प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो म्हणावा लागेल. आपण पाहू शकतो संपूर्ण फलाट क्रमांक 5 आणि 6 वरती हे नवीन पत्रे जे आहे ते बसविण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या अडचणींचा सामना रेल्वे प्रवाशांना मागील काही दिवसांपासून करावा लागत होता त्याच्यापासून नक्कीच हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो मिळणार आहे. संपूर्ण आपण जर पाहिलं तर फलाट क्रमांक 5 वरती हे नवीन पत्रे जे आहे ते बसविण्यात आलेले. ठाणेकरांची मागील अनेक दिवसांपासून मागणी होती की लवकरात लवकर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हे नवीन पत्रे जे आहे ते बसविण्यात यावे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता संपूर्ण प्लॅटफॉर्मवरती हे नवीन पत्रे जे आहे ते बसविण्यात आलेले आहे. अनेक अडचणींचा सामना यावेळी रेल्वे विभागाला करावा लागला, परंतु आपण बघू शकतो हे काम पूर्ण झाल्याच्या नंतर अखेर ठाणेकरांना जे आहे तो न्याय मिळालेला आहे आणि ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातील प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 ला आपण बघू शकतो हे नवीन जे आहे ते छत मिळालेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच या पावसाळ्यात जे पावसात भिजून प्रवास करावा लागत होता त्याच्यापासून प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना मिळणार आहे. रोज लाखो ठाणेकर ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातून प्रवास करत असतात आणि अशातच अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागत होता आणि आता आपण बघू शकतो हे नवीन पत्रे बसविल्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळणार आहे, पावसापासून त्यांचं संरक्षण होणार आहे आणि ही संपूर्ण परिस्थिती ठाणे रेल्वे स्टेशनवरून ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवत आहोत.
टर्मिनस प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आलेली लोकल 6 वाजून 1 मिनिटाची आसनगावला जाणारी जलद लोकल क्रमांक दिवा डोंबिवली.
आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात जे आहे ते ठाण्यात
की आसनगाव जाने वाली
लोक कामासाठी येत असतात आणि ठाण्याहून पुढे मुंबईच्या दिशेने जात असतात, त्यामुळे फलाट क्रमांक 5 आणि 6 अत्यंत महत्त्वपूर्ण प्लॅटफॉर्म म्हणून ओळखले जातात.
platform number 5 6 hour 1 minute 12 car fast local for Asangaon.
त्यातच
This local will halt at Diva, Dombivli, Kalyan station. Onward, it will halt at all stations.
स्टेशनवर पत्रे नसल्यामुळे अनेक अडचणींचा सामना प्रवाशांना करावा लागत होता.
5 वाजून 52 मिनिटांची डोंबिवलीला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे. 5:52 की डोंबिवली जाने वाली 12 मिनटों की धीमी लोकल थोड़े ही समय में
ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.
पर आ
ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्लेटफॉर्म नंबर 2
धन्यवाद.
जाणारी धीमी.